मित्रांनो नमस्कार. काय तुम्हाला सांगतो, आमच्या ताईचं बोलणं बघितलं का तुम्ही? गबाळ दाबतोय, गबाळ दाबल म्हणून भावाला शिकवते. मित्रांनो, गबाळ दाबलं नाही दाबलं, माणूस सगळं हितच ठेवून जायचं आहे. मी दाबल का गबाळ सांगा? भावाचा माझ्या विश्वास आहे म्हणून तर थोरल्या भावानं धाकट्या भावाच्या हातात परपंच दिला आहे. असं कुठंतरी शंभरात एखादंच घर असतंय की तिथं धाकला भाव कारभारी करत असतोय, पण त्यासाठी थोरल्या भावाचा विश्वास पण लागतो. त्याला माहीत आहे सगळं. मी काय पैसा असं विनाकारण उधळत नाही, उदाळतो फक्त खाया पियालाच. आणि मी एकटा खात नाही, मी एकटा खात नाही, सगळ्या घराबाराला घालत असतोय. घ्यायचं पण काय नाही मित्रांनो, घ्यायचं पण काय नाही. पण आता दोघी तिघे म्हणलं खर्च किती आहे सांगा बरं. पांजीनं एक एक ह्याने एक एक गोष्ट मागू द्या, आयला नाही घेण्या तर मी माझं काय म्हणेल ती करून देतो त्यांच्यासाठी. पण दोन बायका घरात, लेकरांनी कुठं जायचं सांगा बरं? लेकरांना बी काय काय करावं लागतं या. एक एक आता मी म्हणतोय जुडवी लागते, ती जुडवी करू. पंजीनं मधी केली त्यांना, मधी त्यांना पंजीनं केली ती. फक्त आता काय गळायला लागलं या, तिचं पंजीन जे आहे ते गळायला लागले, थोडं काटून आणून पॉलिश करून घालायचं. मग 7-8 महिने झाले नाही तर तोपर्यंत 7-8 महिन्यात हिला पंजन करायला जायला लगेच. एकीला बी नाही, दोघीला बिन केली ती. तिचं गळत होतं तर तिनं तोडून आणलं की एक का दोन कोयंडा आणि तीच घालती या. मग मला सांगा, माझं काय चुकतंय सांगा. एक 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 आता जोडवं एक तिने काय म्हणू, जुडवी म्हणू द्या किंवा साड्या म्हणलं तर साड्या पिन घेईन, पण जुडवी पिन करा, पांजान पिन करा, साड्या पिन घ्या, नाकातलं पिन करा. एक दिवस तू घर चालवून दाखव, मग कळेल मग कुठं कुठं पैसे वापरायचं, कसं कसं वापरायचं. तुझ्यासारखं जर असं विचार करून ढोंगबाजी करत बसलो ना, कर्जात जायला वेळ लागणार नाही, एवढं लक्षात ठेव. बघते बऱ्याच लोकांचं ढोंग करण्यानं काय होतंय. ढोंग करून आपला अंदाज घेऊन नेहमी कामं करत जावं होती की तिला कळना. आज आलोय बघा, दार धरतो इकडं. ही ही माझी कामं त्यांना दिसत नाही ती हो. दिसते ते सांगा बरं. माझी माझी कामं दिसत नाही ती कोणाला, ती माझ्या भावांना पण दिसत नाही ती आणि बहिणींना पण दिसत नाही ती. माझी कामं कशी दिसतील तुम्हाला हो? पूजा ताईचीच कामं दिसणार, तीच तुम्हाला सांगतो सगळं, तिचीच कामं दिसणार तुम्हाला चांगली. हवा जुंधळं पेटायला लागले, पडायला लागले या, भिजवलं का पडतंय, काय करा आणि पाण्याला तर आलं या, आता इलाज नाही. बघा हे भिजवत बसलो या. कसं तर आपलं लोकांकडून इकडून तिकडून पाणी घेऊन मिठी लावून भिजवतोय म्हणून एवढं जुंधळं आलंय. पण उपसाच्या वेळेस अजून तोंड काढून घेणार बघा 100% ती. मला माहीत आहे माझा आजपर्यंत मी आज लय तिला तुम्हाला सांगतो, तिला गोड बोलून लय राहण्याचा प्रयत्न करतोय.
पण काय ना काय माझ्यासोबत ठिणगी काढते म्हणजे काढतेच. किती जरी तिला ताय म्हणलं, आका म्हणलं, वहिनी म्हणलं, काय जरी म्हणलं तरी ती तिचा हाच्या काय सोडत नाही मित्रांनो. असलं नशीब आहे माझं. एकदा तिला घर चालवायला देतो म्हणजे तिला कळेल. मी आपलं जाऊ दे, आपलं भाव आपलं शांत आहे, आपलं भाऊ पण म्हणतं कर तुझी तो व्यवस्थित, आपलं पहिल्यापासून करत आलाय, आई असल्यापासून तुझ्या हातात सगळं आहे, कर तुझी तू, तू करतोय ते वाईट नाही, तू काय उधळपट्टी करत नाही लोकांसारखी. ही भावाचं आपलं म्हणणं आहे, म्हणून मी आपलं ही इंटरेस्ट करतोय. नाही मला ही कुटुंब चालवण्यात काय इंटरेस्ट नाही. काय उगं तुम्हाला सांगतो लोकांचं बोलणं उगं बिना कामाचं, आपण काय करत नसलं तर बोलणं करून घ्यायचं, खाऊन घ्यायचं. आपण करतोय सगळ्यासाठी. त्यांना काय वाटतं, त्यांना वाटतं ही गबाळ दाबतोय. अरे कशाचं गबाळ दाबायचं आहे, मी सुरुवातीपासून सांगत आलोय. सगळं इथं मातीत पिटून आईनं काय नेलं आपल्या ते आपण न्यायचं आहे गबाळ दाबून. मागाव पाय पसराव माणसानं, पर हातरून बघून माणसानं पाय पसराव. तुला घेतो म्हणलं मी, नाही म्हणलं नाही, काल पण म्हणलं नाही, पर एक वस्तू घेतो, जोडवी घेतो. फार तर मी दोघींना 2 साड्या घेऊ शकल. पण साड्या पण तुम्हाला सांगतो नवीनचे 1,500-1,500 आहे साड्या द्या राव. ते आमच्या स्वातीताईकडं ती दारपळची आहे ती मोहोळची, तिच्याकडे शिवाय ब्लाऊज टाकले तर नवीनचेच दोघींच्या पण साड्या तिकडे आहे द्या राव. घडी दिवाळीच्या साड्याचं घडीसुद्धा मोडली नाही ते अजून ह्यांनी. मग वापरायचे ना तेच का घरात असताना मला सांगा, बिना कामाचं पैसे त्यात घालण्यात काय अर्थ आहे का? अर्थ आहे का सांगा? जनावर आहे ती, जनावराला एखाद घ्यायला लागतं या. बघताय वैरणीत हाल कसा आहे. मी आज इथनं त्यातनं येऊन वड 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 करत इथं येऊन भिजवतोय लोकांकडून पाणी घेऊन कसं तर आपलं आपला दरवर्षी मित्रांनो आम्हाला पाणी होतं, पण ह्या वर्षी पाणी नाही. काय झालं आहे माहीत आहे का? तलाव जी तलाव्यात पाणी भरपूर आहे आपल्या, पर तलाव्यात एकतर मोटर टाकू देत नाही ती. दुसरी गोष्ट, तलाव नवीन झाल्यामुळं जमीन लेवलच्या खाली 20-30 फूट खाली खोदलं आणि त्यात कराल शाडूची माती भरली सगळी, त्यामुळे ती पॅक झाली. आपल्या विहिरीला नाही पाणी येत. सामायिक राडा आहे, विहीर आहे जवळजवळ पुरुष दीड पुरुष, त्यात सामायिक राडा आहे, त्यात कोण विहीर खांदत नाही ती सामायिकात. हे असलं कंडिशन आहे मित्रांनो. म्हणून आपलं हे आपलं वगैरे पाहुणं जायचं त्यांच्याकडून आपलं हातपाय जोडून कसं तर आपलं घेतोय त्यांना गोळ, ती पण देते ती आपली बिचारी. मी असं कसं तर मिळतं जुळतं करून हे सगळं चालवतोय. का तर ही पुढचं ह्या वैरणीवर जनावराचा उन्हाळा आहे म्हणून. आणि एवढ्या वैरणीवर पण मित्रांनो भागत नाही. वैरणीला अजून 40,000 रुपये घालावं लागतात. मका नाही आपल्याला औंधा. गेल्या वर्षी घरची मका होती म्हणून ती 10 बॅगा भरून ठेवली मुरगासाच्या. औंधा आपल्याला 10 बॅगा भरायचे म्हणलं तर 15 गुंठ मका घ्यायला लागते. 15 गुंठ मका 1500नंच धरा, किती पैसे झालं सांगा? 15,000 रुपये झालं 15 गुंठ्याचं. 15 कसं, 15 आणि 3 7 20 22 22,500 रुपये होते आता.
एवढं पैसे कुठं आणायचं सांगा? 15 गुंठ्याचं ही पैसे. पुन्हा दुसरी गोष्ट, ती मुरगास करायला त्या बॅगा आणायच्या, ती 500 रुपयाला एक बॅग आहे. त्या बॅगचं झालं 7,500 रुपये, 500 रुपये 15 बॅगाचं म्हटलं तर. आणि ते करणारा अजून वेगळंच घेतं या, किंवा उगतं त्याच्याकडे दिलं तर 1600 1700 रुपये 1500 रुपये घेतं ते बॅगा त्याच्यात सगळं करून घेऊन माणसं बिनसं सगळी त्याचीच म्हटलं तर. मग ही खर्च ही हिला कळाय ना का सांगा? ही म्हणते मटण खातोय मटण खातोय. अरे मी एकटा खातोय का माझ्या जीवाला? माझ्या जीवाला मी एकटा खातोय का सांगा? का मी माझ्या बायका पोरांना नुसतं घालतोय? अरे सगळेजण तुम्ही चार चार. आता त्यात आमची काय चूक? तुझा होतं मार्गशीर्ष महिना, आम्ही खाल्लं, तुझ्यासाठी पण आणतो अजून 1-2 दिवसात, तुला पण आणतो. तू आता तुझं मार्गशीर्ष संपलाय तर मी म्हणत नाही मी आणत नाही. खावा, नाही खाऊन का उपाशी मरायचं आहे का? मग नुसता पैसा साठवायचा उपाशी मरायचं, खिशात पैसे पोटाला आण नाही. अरे खाल्ल्याशिवाय शरीर नाही, ते शरीर जपा, खावा, लेकरं बाळं चांगली सांभाळा. आय सांगून काय गेली आहे, लेकरं बाळं सांभाळा चांगली, तुमची शरीर सांभाळा. पैसा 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 करून ठेवून उपयोग नाही. ठेवा पर स्वतःचं आतडं मारून ठेवू नका. तुम्ही पोट भरून खावा, तुमच्यातनं जी उरल ती ठेवा साठवून, त्यातनं टप्प्याटप्प्यानं कामं करत जावा. जुडवी तुम्हाला सणासुदीला मी नाट लावत नाही. जुडवी तुम्हाला नवीन चेस किती 4 भाराची असू द्या, 6 भाराची असू द्या, 5 भाराची असू द्या, तुम्ही म्हणसाल तेवढ्या भाराची मी तुम्हाला जुडवी घेतो आणि जमलं तर साड्या पण घेतो, पण घरात काय आटोपटो करू नका. आणि तो म्हणते मी काम करत नाही. हो काम करते, तू काय माझ्या एकट्यासाठी वैयक्तिक काम करत नाही हे जमीन तुला स्पष्ट करून देतो. मी पण बसून खात नाही, तुला आता माहितीसाठी सांगतो. तुला वाटत असेल मी बसून खातोय, मी बसून खात नाही. भावाला चांगलं माहीत आहे मी बसून खात नाही. आज हे घर चालवतो, ही दारं दुरं कोण बघतंय? तू बघते का येऊन ना? तू 4 भाकरी थापायची, जनावरच बघायची. ज्याची त्याला मी म्हणत नाही कोणच बसून खात नाही, सगळ्याला ज्याची त्याला काम माहिती, ज्याची त्याला काम माहिती. तुला मी स्पष्ट करून एवढ्यासाठी देतोय आणि तेवढ्यातनं पण तुला लयच नखरा करायचा असेल तर कर, शेवटी तुझी तू पश्चाताप करून घेशील. माझं आज तुला चांगलं सांगणं काम आहे आणि मी शांततेत माझं जर टक्कर फिरलं तर मग तुला काहीच घेणार नाही. तुला गोड बोलून आज सांगतोय, वॉर्निंग देतोय, घेतोय म्हणतोय, पण मी आता सांगितल्याप्रमाणे ते मंजूर आहे का नाही मला सांग.